हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय उपवासासाठी मस्त अशी आंबोळी किंवा उपवासाचा डोसा. अगदी स्पॉन्जी होतो, जाळीदार होतो. विशेष म्हणजे हा करताना आपण इनो किंवा सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. तसा हा टेस्टी तेवढाच हेल्दी उपवासाचा डोसा करायला चला सुरुवात करूया. तर यासाठी आपण 2 वाट्या घेतलेली आहे भगर. भगरलाच काही ठिकाणी वरई किंवा वरीचे तांदूळ म्हणतात, काही ठिकाणी सामूसुद्धा म्हणतात. आता 2 वाट्या जर तुम्ही भगर घेतली असेल त्याला अर्धी वाटी घ्यायची आहे साबुदाणे आणि याला 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं. या प्रमाणात 3 ते 4 लोकांसाठी आपले भगरीचे डोसे तयार होतात. धुवून झालं की त्यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे आणि एक 3 तास तरी कमीत कमी त्याला बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून आपली वरी आणि जो साबुदाणा आहे तो छान फुलून येईल. 3 तासानंतर आपण यातलं एक्स्ट्रा पाणी काढून टाकूया. मिक्सरच्या भांड्यात हे सगळं घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे घालायचे आहे, चांगलं मस्त आंबट दही घालायचं आहे आणि त्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. वाटताना बघा व्यवस्थित वाटलं गेलं पाहिजे. इथे साबुदाणे अजून माझे व्यवस्थित वाटले गेले नाही, त्यामुळे मिक्सरला अजून एकदा छानपैकी फिरून घेऊया. तर हे मिक्सरला आपण फिरलं आहे बघा, आता मस्तपैकी छान अगदी बारीक वाटलं गेलेलं आहे ते. आता याला झाकून ठेवायचं आहे आणि एक 5 ते 6 तास आपण याला झाकून ठेवूया. 5 ते 6 तासानंतर काय होतं बघा, ह्या मिश्रणात छानपैकी असे बबल्स आलेले आहेत. म्हणजे ते इडलीच्या पिठासारखं दुप्पट होत नाही, परंतु त्याला बबल्स आले म्हणजे छानपैकी आंबलं गेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बाजूला ठेवायचं आहे. इथे चटणीसाठी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, अर्धा इंच आलं घेतलेले, जिरं घेतले थोडंसं, त्याचबरोबर 1-2 हिरव्या मिरच्या घ्यायचे, कढीपत्त्याची पानं घ्यायचे, कोथिंबीर घ्यायचे. हे मिक्सरला पहिले कोरडं वाटायचं आहे, त्यानंतर पाणी घालून याचा वाटून घ्यायचं. सरबरीत वाटायचं आहे, फार बारीक वाटायचं नाही आहे. एका भांड्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये घातले जिरं, जिरं तडतडलं की कढीपत्ता घालायचा आहे, त्यानंतर आपण केलेलं वाटण घालायचं आहे, आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, चिमूटभर साखर, चवीनुसार मीठ घालून छान उकळी काढायची आहे. उकळलं की गॅस बंद करायचा आहे. थोडंसं गार झालं की त्यामध्ये लिंबाचा रस किंवा दही घालायचं आहे की आपली मस्त अशी चटणी तयार होते. तुम्ही उपवासाला जर कोथिंबीर आणि कढीपत्ता खात नसाल तर ते स्किप केलं तरी चालेल. तवा छान गरम करून घ्यायचा, गरम केल्यावर तो पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण केलेलं डोस्याचं बॅटर त्यावर घालायचं आहे. बॅटर घातल्याबरोबर त्याला जाळी पडायला सुरुवात होते. त्याला जाळी छान पडतेच तोपर्यंत आपण त्यावर तेल किंवा तूप घालायचं आहे आणि त्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं. त्यामुळे वरच्या बाजूने शिजते पण आणि भेगासुद्धा पडत नाही. छानपैकी वरच्या बाजूने छान जाळी पडली, खालून छान थोडासा रंग आला की आपली उपवासाची आंबोळी तयार होते. या शेंगदाण्याच्या चटणीबरोबर नक्की.